आणि कोकाटे अटक प्रकरणात महत्त्वाची अपडेट समोर येते. कोकाटेंच्या अटकेसाठी पोलीस आता लीलावतीमध्ये दाखल झाल्याची माहिती समोर येते. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच वांद्रे पोलीस स्टेशनमधून Nashik Police हे बाहेर पडले होते. लीलावतीकडे येण्यासाठी ते रवाना झाले होते आणि आता महत्त्वाची अपडेट समोर येते. पोलीस लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. तर कोणत्याही क्षणी आता कोकाटेंना अटक होऊ शकते. डॉक्टरांचा सल्ला घेऊन अटकेची कारवाई होणार आहे. त्यामुळे आता डॉक्टर काय रिपोर्ट देतात, काय सल्ला देतात याकडे आपली नजर आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी Abhijit Sonawane आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिजित, पोलीस लीलावती रुग्णालयात दाखल झालेत.
पोलीस आता लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहे. विशेष म्हणजे नाशिक पोलिसांच्या या पथकामध्ये अगदी वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. म्हणजे पोलीस उपायुक्त असतील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, अशा पद्धतीने वरिष्ठ अधिकाऱ्यांची ही टीम आता Lilavati Hospital मध्ये दाखल झालेली आहे. आणि या ठिकाणी आता सर्वात आधी Manikrao Kokate यांच्यावर उपचार करणारे जे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांकडे पोलिसांची टीम आता आतमध्ये त्या ठिकाणी त्या डॉक्टरांना भेटणार आहे आणि नेमकं Manikrao Kokate यांना काय झालंय, त्यांच्यावर कोणते उपचार केले जात आहेत याची माहिती सर्वात आधी पोलिसांकडून घेतली जाणार आहे. आणि मग Manikrao Kokate ज्या रूममध्ये त्यांना दाखल करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी पोलिसांची टीम जाईल, वरिष्ठ पोलीस अधिकारी जातील आणि जे नाशिकच्या कोर्टाने जे अटक वॉरंट Manikrao Kokate यांना बजावलेलं आहे ते अटक वॉरंट Manikrao Kokate यांना बजावलं जाईल. विशेष म्हणजे ही सगळी प्रक्रिया जी आहे ती पोलिसांच्या इन कॅमेरा पार पाडली जाणार आहे, जेणेकरून कोर्टाला या सगळ्या संदर्भातल्या पुरावे जे आहे ते नाशिक पोलिसांना देता येतील. यासाठी ज्यावेळेस Manikrao Kokate यांना नाशिक पोलिसांकडून अटक वॉरंट बजावण्यात येईल त्यावेळेस त्याचं व्हिडिओची रेकॉर्डिंग देखील केलं जाणार आहे. त्यानंतर डॉक्टरांनी जर Manikrao Kokate हे प्रवास करण्यासाठी अनफिट आहे असं जर सांगितलं तर मात्र नाशिक पोलिसांचे गार्ड जे आहे ते त्यांच्या रूम बाहेर तैनात केले जाणार आहे. मात्र जर Manikrao Kokate यांच्या डॉक्टरांनी ते प्रवास करण्यासाठी फिट असल्याचं सांगितलं, तसा दाखला दिला तर मात्र Nashik Police लगेचच Manikrao Kokate यांना ताब्यात घेतील, त्यांना अटक करतील आणि नाशिकच्या दिशेने रवाना होतील. आणि उद्या नाशिकच्या ज्या कोर्टाने त्यांना शिक्षा सुनावलेली आहे, अटक वॉरंट बजावलेला आहे, त्या प्रथम वर्ग कोर्टासमोर Manikrao Kokate यांना हजर केलं जाईल आणि त्यानंतर त्यांची रवानगी जी आहे ती जेलमध्ये केली जाऊ शकते. मात्र डॉक्टर नेमका आता Manikrao Kokate यांच्या प्रकृतीबद्दल काय रिपोर्ट नाशिकच्या पोलिसांना देत आहेत यावरच आता या सगळ्या कारवाईची परिस्थिती जी आहे ती अवलंबून असणार आहे. मात्र जर आज Manikrao Kokate यांना अटक करता आली नाही तर मात्र दोन गार्ड या ठिकाणी तैनात असतील आणि हॉस्पिटल प्रशासनाला नाशिक पोलिसांकडून एक पत्र दिलं जाणार आहे, ज्यामध्ये Manikrao Kokate यांना डिस्चार्ज देण्याच्या एक दिवस अगोदर नाशिक पोलिसांना कळवणं हॉस्पिटल प्रशासनाला बंधनकारक राहील, जेणेकरून Nashik Police Manikrao Kokate यांना ताब्यात घेण्यासाठी पुन्हा एकदा लीलावती हॉस्पिटलमध्ये येऊ शकतील. अशा पद्धतीची ही सगळी सध्या तरी प्रक्रिया आहे. आता सर्व जे अवलंबून आहे ते Manikrao Kokate यांच्या डॉक्टर्सवर अवलंबून आहे. जर त्यांच्या डॉक्टर्सनी ते फिट असल्याची सांगितलं आणि त्यांना घेऊन जाण्याची परवानगी दिली तर मात्र Manikrao Kokate यांना लगेचच नाशिक पोलिसांची टीम ताब्यात घेईल आणि नाशिकच्या दिशेने रवाना होणार आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे उद्या हायकोर्टामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये Manikrao Kokate यांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्यावर देखील सुनावणी होणार आहे. त्यामुळे उद्याची सुनावणी होईपर्यंत अटक टाळता यावी या दृष्टीने देखील Manikrao Kokate यांचे प्रयत्न असतील आणि त्यामुळे आता नेमकं आतमध्ये पोलिसांच्या सगळ्या चौकशीमध्ये काय निष्पन्न होतंय आणि Manikrao Kokate यांना आजच नाशिक पोलिसांकडून अटक केली जाते का हे पुढच्या काही वेळामध्ये स्पष्ट होईल.
अभिजित, आपण पाहतोय अटक करण्यासाठी पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत, मात्र डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा असल्याचं देखील बोललं जात आहे. तर ही जी अटकेची प्रोसिजर आहे ती संपूर्णपणे लीलावतीच्या डॉक्टरांच्या या रिपोर्टवरच अवलंबून असणार आहे की सरकारकडून काही डॉक्टर या ठिकाणी देण्यात आलेत?
नाही, अगदी बरोबर आहे. जर लीलावतीच्या डॉक्टरांनी Manikrao Kokate हे अनफिट आहेत किंवा त्यांना प्रवास करता येणार नाही अशा पद्धतीची माहिती पोलिसांना दिली किंवा तशा पद्धतीचा दाखला दिला तर आणखी एक पर्याय जो आहे तो नाशिक पोलिसांसमोर आहे की सरकारी डॉक्टरांकडून सरकारी रुग्णालयातून Manikrao Kokate यांच्या प्रकृतीची तपासणी केली जावी, सरकारी रुग्णालयाचं देखील सर्टिफिकेट तशा पद्धतीचं मिळावं अशा पद्धतीचा प्रयत्न असणार आहे. मात्र जर Manikrao Kokate पुढच्या एक ते दोन दिवसामध्ये जर त्यांना डिस्चार्ज मिळणार असेल अशी शक्यता जर पोलिसांना वाटत असेल तर मात्र या ठिकाणी नाशिक पोलिसांचे गार्ड तैनात केले जातील आणि मग Manikrao Kokate ज्या दिवशी पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये डिस्चार्ज त्यांना मिळणार असेल त्यावेळी Nashik Police पुन्हा एकदा लीलावती हॉस्पिटलमध्ये येऊन Manikrao Kokate यांना अटक करू शकता अशा पद्धतीची देखील ही प्रक्रिया आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की Manikrao Kokate यांचे जे डॉक्टर्स आहेत, डॉक्टरांची जी टीम आहे ती नेमकी पोलिसांना त्यांच्या प्रकृती संदर्भामध्ये काय माहिती देते आहे, कारण त्यांना नेमकं काय झालंय, त्यांच्यावर नेमके कुठले उपचार सुरू आहे आणि ते नेमके का अनफिट आहे हे सगळं डॉक्टरांच्या टीमला नाशिक पोलिसांना पटवून द्यावं लागणार आहे. ते नाशिक पोलिसांना पटलं तरच Manikrao Kokate यांची आजची अटक टळू शकते, अन्यथा Manikrao Kokate यांना आजच नाशिक पोलिसांकडून ताब्यात घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया जी आहे ती Lilavati Hospital मध्ये सध्या तरी आपल्याला या ठिकाणीच होताना बघायला मिळेल.
नक्कीच नक्कीच अभिजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय कोकाटेंच्या अटकेसाठी आता लीलावतीमध्ये पोलीस दाखल झालेले आहेत आणि आज अटक होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे Live Update मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.